मोठी बातमी, मराठा आंदोलन 3 मार्चपर्यंत स्थगित, मनोज जरांगेंनी सांगितले कारण. छत्रपती संभाजीनगर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मागील काही दिवसांपासून सतत आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांनी आज मोठी घोषणा केलेली आहे. मराठा आंदोलन 3 मार्चपर्यंत स्थगित करण्यात येत असून तोपर्यंत धरणे आंदोलन केले जाणार आहे. परीक्षा असल्याने 3 मार्चपर्यंतचे आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याची माहिती मनोज जरांगे यांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे पुढील 8 दिवस मराठा समाजाने शांत राहावे आणि सरकार काय करत आहे हे पाहावे. तसेच महाराष्ट्रातील मराठा समाजाला सांगतो, आपल्या चलबिचल नको, आपल्या ओबीसीमधून आरक्षणाची मागणी आहे, असंही मनोज जरांगे म्हणालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत असताना जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की दडपशाही सुरू आहे. आंतरवाली सराटी येथील मंडप काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे पोलिसांना विनंती आहे की ते मंडप काढू नका आणि गावकऱ्यांवरील दडपशाही बंद करण्यात यावी. आजपासून दडपशाही रोखण्यासाठी करोडो मराठ्यांनी राष्ट्रपती, राज्यपाल यांना ईमेल करावे, सरकारच्या वेबसाईटवर ईमेल करावे, असे आवाहन देखील जरांगे यांनी केलेले आहेत.
अगोदर मराठा समाजाला महत्त्वाचं सांगतो की आपल्या चलबिचल गैरसमज नको. आपली मागणी ओबीसी आरक्षणातली सगळ्या सोयऱ्याची, त्याच्यावर आपण ठाम आहेत. मग काही झालं तरी हरकत नाही, अटक हो किंवा चौकशी होऊ नाही तर काय. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा एकदा की जे विद्यार्थ्यांच्या परीक्षेत आणि काही सामाजिक बांधवांचे कार्यक्रम होते, त्यामुळं आपण जे आपले कार्यक्रम 3 मार्चपर्यंत ठरलेले होते ते आपण स्थगित केलेले आहेत आणि त्याचं रूपांतर गावागावात, शहरा शहरात साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनात आपण केलेले. हे बांधवांनी लक्षात ठेवा आणि ते सुरू करावं. आता विषय राहिला की जे दडपशाही सरकारकडून चालली ती, गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत की आंतरवालीतला मंडप काढून फेका, तिथलं व्यासपीठ काढून फेका, छत्रपतींचा पुतळा आहे ते काढा, सगळं फेका तिथलं. तर रोज म्हणजे कालही झालं, रात्री पण झालं की त्या मंडपसाठी ती दडपशाही सुरू आहे. ते मंडप मराठ्यांच्या अस्मितेचा आहे, ते आंतरवालीचा मंडप नाही, त्यामुळं गावकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही. ते मराठ्यांची अस्मिता आहे, त्याच मंडपनं मराठा एक केलेला आहे, त्याच मंडपनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलेलं आहे. आपली जी मागणी ते तोच मंडप पूर्ण करणार. त्यामुळं सरकारला विशेष करून गृहमंत्र्यांना सांगणं, असले चाळे तुम्ही बंद करा. पुढं मंडप काढून फेकल काय, तिथं काय खुणं पडलेलं नाही आहे, तिथं काय दहशतवाद्याचे केंद्र नाही आहे, तिथं संचारबंदी लावायला तिथं काय कापाकापी झालेली नाही, तिथं शांततेत आमरण उपोषण, साखळी उपोषण सुरू आहे सध्या. आता तुम्ही गावावर चाललेली दडपशाही त्या गावकऱ्यांवरची बंद करा लवकर. आणि मराठा समाजाने काही चलबेचल व्हायचं नाही, शांत चित्तानं बघा किती दिवस यांची मजा करता येते.
आणि आता तुम्हाला चौथा मुद्दा मराठा समाजाला सांगतोय की आपण आजपासून करोडो मराठ्यांनी ईमेल करायला सुरुवात करायची. राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर सुरू असलेली दडपशाही सरकारकडून थांबवा आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. हे सगळ्यांनी ईमेल करोडोच्या संख्येने करायला सुरुवात करायची आजपासूनच. फेसबुकवरती आपल्या त्यांचे त्यांचे जे जे ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला जसं जाता येईल सरकारच्या वेबसाईटवर त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी जावं, हे काम सुरू करा, कारण आपण शांततेत करायचं सगळं काही. आता पाचवा मुद्दा सांगतोय की मी हटत नाही. त्यांचं म्हणणं आहे 10% आरक्षण घ्यावं, नसता याला गुंतवायचं. मी भेट नाही, मी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटणार नाही, हा माझा मराठ्यांना शब्द आहे. मराठ्यांशी मी गद्दारी करू शकत नाही. जेलमध्ये टाकून मला त्यांनी सडवलं तरी मी हटत नाही. आणि मराठा समाजाला सांगून ठेवतो आज, मला त्यांनी अटक बी केलं तरी तिथं माझं आमरण उपोषण सुरू होणार आहे. मग ते जेल असो किंवा पोलीस स्टेशन असो किंवा हॉस्पिटल असो किंवा आंतरवाली असो, नाही ते कुठेही असो, मी समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत तरफडून तरफडून मरायला तयार आहे, परंतु मी हटायला तयार नाही.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.